हाय हॅलो नमस्कार, मी archana ingle, Archana's lifestyle ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी काय काय करते तुम्हाला हे सर्व डिटेल मी दाखवणार आहे. आता सध्या मी गौरांच्या टिफिनसाठी पोहे घेतलेले आहे, त्याची रेसिपी मी तुमच्यासंग शेअर करत आहे. एकदम सोपी रेसिपी आहे, नक्की बघा. चला मग वेळ न गमावता पटकन मी तुम्हाला दाखवते मी पोहे कसे बनवत आहे. कांदा टाकलेला आहे, मिरची, थोडंसं जिरं टाकून मस्त छानपैकी मस्त परतून घेतलेला आहे, बघू शकता. आणि याच्यामध्ये थोडासा हिंग, कोथिंबीर टाकणार आहे. त्याच्यासाठी मी शेंगदाणे नाही टाकणार आहे, मी कोथिंबीर टाकणार आहे. कोथिंबीर छानपैकी मस्त अशी मिक्स करून घेणार आहे. शेंगदाणे मी याच्यासाठी नाही टाकणार आहे, शेंगदाणे तो खात नाही म्हणून मी शेंगदाणे नाही टाकत आहे. असं मस्त छानपैकी परतून घेतलेलं आहे. थोडासा हिंग घालणार आहे. हिंग घातला तर अप्रतिम टेस्ट येते पोह्याची. छानपैकी मस्त मिक्स करून घेणार आहे. शेंगदाण्याच्या बदली याचे मी वाटाणे घालणार आहे थोडेसे. छानपैकी मिक्स करून घेणार आहे आणि झाकण ठेवून मस्त 2 मिनिटं शिजून घेणार आहे. थोडीशी हळद घालणार आहे. छानपैकी परत मिक्स करून 2 मिनिटं याच्यावर झाकण ठेवणार आहे. आपला छानपैकी मस्त शिजलेला आहे, बघू शकता तुम्ही. 50% आपला वाटाणा शिजलेला आहे 100 पैकी. चला आता याच्यामध्ये मी पोहे घालून घेणार आहे. पोहे मी थोडे थोडे करून घालणार आहे, बघू शकता. आणि मी परत मिक्स करून घेणार आहे. असं जर केलं ना तर आपलं पोहे सगळ्या आपल्या पोह्याला सर्व इकडे मसाला लागतो. छानपैकी असं मस्त मिक्स करून घ्या. आलेले आहे. वरून आपण थोडं चवीनुसार मीठ घालणार आहोत. मी आधी थोडंसं मीठ घातलं होतं म्हणून थोडंच घातलं आणि छानपैकी मस्त याला मिक्स करून घेणार आहोत. इथं आपले पोहे तयार झालेले आहे, तुम्ही खाऊ शकता प्लेटमध्ये काढून. चला आता दुसरं काय बनवते हे ते माझ्यासाठी, ते पण तुम्हाला दाखवणार आहे. प्लीज ही रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. लहान मुलाच्या टिफिनला तुम्ही मस्त असं हेल्दी पोहे देऊ शकता. याच्यात तुम्ही बटाटा पण टाकू शकता, टोमॅटो पण टाकू शकता. एक वेळ मी तसे बनवले की ते पण मी तुम्हाला दाखवणार असं आहे. चला मग वेळ न गमावता आपण पटकन दुसरी मी सकाळी काय घेते ते मी तुम्हाला दाखवणार आहे. उठताबरोबर मी म्हणजे चहा घेते का काय, उठताबरोबर मी कोणतं ज्यूस घेते हे तुम्हाला मी दाखवणार आहे. चला मग वेळ न गमावता पटकन आपण हे साईडला ठेवून आपण ते सुरुवात करू.
आताच गौरांसाठी पोहे बनवलेले आहे, त्याच्या टिफिनसाठी पोहे देणार आहे आणि थोडीशी पपई देणार आहे. आता ते त्याचंच झालं आणि गौरांचे पप्पा काही आज घरी नाही, तर मग टिफिन बनवायची गरज नाही. तर आता मी ज्यूस घेते, म्हणजे आम्ही दोघे पण घेतो. आज ते घरी नाही तर पण मला पण कंटाळा आला होता, पण चला म्हणलं नाही कंटाळा करून जमणार नाही आहे. यानं तुमचे केस जर गळत असतील तर केस पण थांबतात आणि खूप म्हणजे तुमच्या त्वचेवर पण जे डाग असतील हे ते तर ते पण म्हणजे असे होतील, ग्लो येते एकदम चेहऱ्यावर. चला मग वेळ न गमावता कोणती ज्यूस आहे ते मी तुम्हाला दाखवते. नक्की तुम्ही घ्या, खूप हेल्दी आहे. चला मग ते मी काय काय घेतलं ते तुम्हाला दाखवते. न घेतलेला आहे बीटरूट घेतलेला आहे, गाजर हे काय म्हणतात आवडा, आवडा पण आपल्या केसासाठी खूप फायदेमंद आहे. आणि पुदिना तर खूपच छान आहे. बीटरूट आणि गाजर तुम्ही डेली पण खाल्लं तरी चालते. तर मी इथं एक आवळा घेतलेला आहे मस्त बारीक कापून, पुदिना घेतलेला आहे एवढा, आणि बीटरूट घेतलेला आहे एक, गाजर घेतलं मोठं होतं तर एकच घेतलेलं आहे. आज माझ्या एकटीसाठी हे करायला लागते. आणि याचं जे आहे ते पण मी फेकून नाही देत, त्याची पण चपाती बनवून खाते. नक्की तुम्ही हे ट्राय करा. आज 8 दिवस झाले मी ट्राय करू राहिली, एकदम मला माझ्या केसामध्ये फरक दिसू राहिला. चला मग वेळ न गमावता पटकन आपण याचे ज्यूस बनवते. तर सर्व हे मी मिक्सरमध्ये टाकून छानपैकी ग्राइंड करून घेणार आहे. एकदम अप्रतिम आहे, नक्की तुम्ही करून बघा. चला मग हा रुमाल आहे माझ्याकडे, ज्यूस बनवायचाच रुमाल आहे हा, बघू शकता. आता याच्यावर मस्त मी टाकून थोडं मस्त चाळून घेणार आहे. बघू शकता किती छान झालेला आहे. डेली जर तुम्ही सकाळी घेतला ना तर नक्की सांगते तुम्हाला फरक पडेल, म्हणजे पडेलच, 100% गॅरंटी सांगते. मला फरक आहे म्हणून मी. आणि चला हे रेसिपी आपण एक म्हणजे दाखवायची म्हणून, आणि खूप मला फरक पडलेला आहे. खूपच छान ज्यूस आहे हे, तुम्ही डेली पण खाल्ला ना तरी पण चालेल. आणि हे जर आता यातलं निघालं आहे, हे असं साईडला ठेवून तुम्ही चपातीच्या पिठामध्ये असं चुरू शकता. हे पण खूप छान आहे, हे फेकून न देता चपातीच्या पिठामध्ये आपण चुरू शकतो.
अशा प्रकारे मी ज्यूस बनवून घेते. अशा प्रकारे ज्यूस बनवलेला आहे. हे जे उरलं याचे आपण मस्त एक चपाती बनवू शकतो. काही पण फेकून न देता काहीतरी याचं बनवू शकतो आपण. मस्त हलवा पण बनवू शकतो, काही पण बनवू शकतो. खूप छान असतं हे. आता मी ज्यूस बनवलेला आहे. आता सर्वप्रथम मी ज्यूस पिऊन घेते. तुम्हाला कशा वाटल्या दोन्ही रेसिप्या कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आजचा व्हिडिओ पण तुम्हाला कसा वाटला, युजफुल मस्त असं बघू शकता हेल्दी ज्यूस बनवलेला आहे. चला या मग घ्यायला. एकदम अप्रतिम झालेला आहे. नक्की तुम्ही बनवून बघा. आणि केसाच्या वाढीसाठी, त्वचेसाठी, म्हणजे खूपच आपल्या शरीरासाठीच फायदेमंद आहे. बीटरूट, गाजर, आवळा, पुदिना हे सर्वच फायदेमंद आहे. नक्कीच तुम्ही हे ज्यूस बनवा डेली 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 डेली. जर वेगळे बनवले तरी पण चालेल, पण मी एक महिना हेच ज्यूस घेते, त्याच्यानंतर मी दुसरं चालू करते. जर तुम्हाला वाटत असेल तर मी दुसऱ्या ज्यूसचा व्हिडिओ एक घेऊन येणार आहे. तुम्हाला जर हे ज्यूसची रेसिपी आवडली, थोडाफार युजफुल वाटला तर. आणि कसं मस्त आंबट गोड आंबट गोड पियाला पण लागते, एकदम अप्रतिम लागते. म्हणजे असं काहीच वाटत नाही याच्यामध्ये की अरे असं आहे नाही पियाचं, अरे तसं आहे नाही पियाचं, कडू लागते असं लागते, पण नाही. याच्यामध्ये आपण पुदिना आवडा टाकतो ना, आवडा तर आपण तसं खाऊ शकत नाही. जर काही काही लोक पुदिना पण तसं खाऊ शकत नाही, बीटरूट खाऊ शकत नाही, म्हणून त्याच्यासाठी खूप फायदेमंद हे ज्यूस आहे. नक्की तुम्ही ट्राय करा. खरंच तुम्हाला हे रेसिपी दोन्ही बी माझ्या रेसिपी आवडल्या तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तशीच कमेंट करायला विसरू नका. चला मग पुन्हा भेटू अशाच युजफुल व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, मस्त राहा, हेल्दी राहा आणि मस्त हेल्दी खात राहा. चला आपण बाय बाय.